आपण पाहत आहोत SN News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
जनता पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या महायुतीच्या सर्व पक्षाच्या वतीने होत आहे. प्रचारा गेली 10-15 दिवस सर्व उमेदवारांचा संपूर्ण तालुक्यात सुरू आहे. गावागावात प्रत्येक जण जातोय, आपापली भूमिका मांडतोय. परंतु जवळा गावात या ठिकाणी मी आज आलोय ते माझ्या प्रचाराच्या विचारापेक्षाही या निवडणुकीला सामोरं जात असताना मला आज या ठिकाणी स्वर्गीय काकासाहेब साळुंके, स्वर्गीय शिवाजीराव पाटील, स्वर्गीय शारदा देवी साळुंके तथा काकी आपल्या आणि घुले सरकार यांचे सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी मी या ठिकाणी आलो. मित्रांनो, ही निवडणूक उद्याची आहे, ते आपल्या तालुक्याच्या संपूर्ण विकासासाठी, आपल्या तालुक्याच्या कल्याणासाठी, आपल्या तालुक्याच्या शेतकरी, शेतमजूर, दीन दलित युवकांच्या हितासाठी निवडणूक आहे. 90 साली ज्यावेळी मी या तालुक्यात पहिल्यांदा आलो होतो, या ठिकाणी 33व्या वर्षी मी माझ्या वयाच्या या तालुक्याचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्रात ज्यांचा दबदबा होता त्या भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विरोधातली पहिली निवडणूक लढवली. निवडणुकीचा निकाल काय लागणार आहे मला याची कल्पना होती. या ठिकाणी मी ती निवडणूक एवढ्यासाठी लढवली, मला भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांचा पराभव करणं हे माझं ध्येय नव्हतं. शेतकरी कामगार पक्षाचा पराभव करणं हे माझं ध्येय नव्हतं. माझं ध्येय होतं या तालुक्याचा असलेला माझा दुष्काळ जो आहे तो दुष्काळ नायनाट, हा भस्मासूर भस्मसात केल्याशिवाय आपण जीवनात शांत राहायचं नाही. 90ला पराभूत झालो मी, तातडीनं कामाला आलो. गावागावात, वाड्या वस्त्यांनी, प्रत्येक ठिकाणी जवळ्यासहित सगळ्या वाड्यासहित जाहीररित्या मी सभा 4 वर्ष घेत गेलो आणि संपूर्ण तालुक्याच्या जनतेला मी जागा केलं. आपल्याला पाणी मिळू शकते टेंभू योजनेचं, आपल्याला पाणी मिळू शकते म्हैसाळ योजनेचं, आपल्याला पाणी मिळू शकते उजनीचं. पिण्याच्या पाण्यासाठी वन वन भटकणारे टँकर शिवाय प्यायला पाणी नाही. आणि या कोरडा नदीच्या, मान नदीच्या काठावरच्या लोकांना वर्षातले 6 महिने खारं पाणी पिल्याशिवाय इलाज नाही. ही आपली खरी परिस्थिती. याच्या विरोधात माझा लढा होता. स्वर्गीय काकींनी मला प्रचंड मोठा 95 साली आशीर्वाद दिला. आबांची भूमिका वेगळी होती. आबा कारखान्याचे चेअरमन झाले होते. आबा भाई गणपतरावजी देशमुखांच्या गाडीत करून 3 महिने प्रचार करत होते.
परंतु या जवळा गाव साक्षीदार, जवळा गावातलं प्रत्येक व्यापारी साक्षीदार आहे, प्रत्येक समाजातला माणूस साक्षीदार आहे. 95 सालच्या अटीतटीच्या निवडणुकीत स्वर्गीय शारदा देवी तथा काकींनी मला भरभरून आशीर्वाद दिल्याने जवळ्याची पेटी माझी 1600 मताच्या दीन त्या निवडणुकीला निघली. मी फक्त 192 मतांना निवडून आलो. हा आशीर्वादच घेऊन जीवनात मी माझी वाटचाल चाललो. 95ला आमदार झालो. आमदार झाल्या झाल्या मी टेंभूचं पाणी मंजूर करून घेतलं. 55,000 एकरासाठी पाणी गेले तर जवळच्या बांधा शेजारी पाणी आणलं. दुसऱ्या बाजूला म्हैसाळ योजना घेतली. म्हैसाळ या योजनेचं मी 25,000 एकराला पाणी मिळवलं. तिसऱ्या बाजूला मी चंद्रभागा नदीचं पाणी मी तुमच्या माझ्या तालुक्यातल्या 81 गावालाही पाण्याची योजना घेऊन आलो आणि उजनीचं पाणी मी तत्वता मंजूर करून घेतलं. पाण्याचे प्रश्न मार्गी लावले. पाण्याचे प्रश्न मार्गी लावत असताना जतला कार्यक्रम झाला होता. जवळा गावच्या अनेकांना माहित आहे. उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे साहेब आणि आपले अण्णासाहेब डांगे यांनी नारळ फोडून म्हैसाळचं काम चालू केलं. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी काम चालू केलं. स्वतः खुद्द दस्तूर खुद्द मनोहर जोशी मुख्यमंत्री त्यावेळेचे आले आणि त्याने कडेगावच्या त्या माळावर टेंभू योजनेचं उद्घाटन केलं. या पद्धत वरड लागा रे, वरड 3 नंबरला गेलाय का? वरून तू शांत राही जरा म्हणाव ग, बस लागा म्हणाव. कवा 3 नंबर गाठल्याला ग बसा. आज या ठिकाणी आपण बोलत असताना मी तुम्हाला यासाठी आलोय. 99ला माझा पराभव झाला. माझा पराभव झाल्यानंतर भाई गणपतरावजी देशमुख साहेब या ठिकाणी निवडून आले. 20 वर्ष तालुक्याचे आमदार होते, त्यातले 4 वर्ष कॅबिनेट मंत्री होते. दुसऱ्या बाजूला माझा जिव्हाळ्याचा मित्र दीपक आबा 6 वर्षासाठी आमदार झाले होते. 2 आमदार तालुक्याला होते. 2 आमदार तालुक्याला असताना टेंभू योजनेत एक गाव वाढवलं नाही, म्हैसाळ योजनेत एक गाव वाढवलं नाही, प्यायच्या पाण्याला दुसरं काही नियोजन यांनी केलं नाही. खितपत पडला तालुका. 20 वर्ष आहे त्या जाग्यावर जसाच्या तसा तालुका राहिला. काल मला तुम्ही निवडून दिले. अनिल बाबराने तिकडे 16-17 आटपाडी टेंभूत गावं वाढवली, इकडे गावं म्हैसाळमध्ये वाढवले. अजित घोरपडे सरकारनं सगळा तालुका कवठे महांकाळ या ठिकाणी म्हैसाळ योजनेत बागायत करून घेतला. आर.आर. तिकडे 17 गावं वाढवून घेतली टेंभू, त्याला पाणी मिळायला लागलं. आणि आम्ही मात्र 20 वर्ष शांत राहिलो. काल तुम्ही मला आमदार केलं, निवडून दिलं. जवळा गावचं योगदान मोठं आहे. 7 जन्मांतर फिटायचं उपकरण या गावावर माझं.
चीकमौजा जेवढं माया आहे तेवढी या गावात माझी माया. माझ्या बाळपणापासून या गावात मी बागडलोय, नांदलोय, हसलोय, खेळलोय. ह्या गावचा आणि माझ्या चीकमौचा आज जिव्हाळा कायम आहे. निवडणूक होईल, निवडणूक होईल झाली, जिव्हाळा तुटणार नाही, जिव्हाळा कायम राहणार. निवडून आल्यानंतर मी पहिले काम तुम्हाला, पहिले दिवस गेले माझे वाया. उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करण्याच्या नादात आम्ही तिकडे राष्ट्रवादी I Congress बरोबर गेलो. राष्ट्रवादी I Congress बरोबर गेल्यामुळं आमचा गोंधळ असा उडला की दिल्ली सरकार भारतीय जनता पार्टीचं बसलं आणि आम्हाला 2.5 वर्ष या महाराष्ट्राच्या विकासाला पैसा मिळायचा बंद पडला. 2.5 वर्ष 100 कोटी रुपये सुद्धा मला सांगोला तालुक्याला मिळाला नाही. तर उद्धव ठाकरे साहेब आमचे नेते, आमचे पक्षप्रमुख, त्या काळचे मुख्यमंत्री पदावर होते. राजकीय प्रचंड मोठा उठाव केला, उठाव केला, गेलो गुवाहाटीला. गुवाहाटीला 40 आमदार गेलो. आमदार फक्त 40 त्या ठिकाणी गेले नव्हते. अभ्यास करण्यासारखा विषय. राजकारणातली या ठिकाणी सुज्ञ माणसं आहेत, सुशिक्षित माझा तरुण या ठिकाणी उभा राहिला. मला चांगलं माहिती आहे, खुर्च्यावर तुम्ही बसणार नव्हता. एवढी बसली माझी लय मोठी पुण्य आहे लागा. मला माहित होतं मोकळ्या खुर्च्या राहणार आहे, त्यांना आजूबाजूला 2 ते 3 हजार माणूस जवळ्याचा गोळा होणार आहे, मला खात्री होती. काही जण आले इथं, आली नाही ते लांब माझं सगळं ऐकत बसल्या. ते गुवाहाटीला सगळे ते सगळे मंत्री कशा पाय गेले होते. आम्ही आमदार गेलो, आम्हाला मंत्री व्हायचं असेल, काय स्वार्थ असेल म्हणून गेलो असेल. जे कॅबिनेट मंत्री गुलाबराव पाटील होते ते कशासाठी आले? भुसेदादा कशासाठी आले? शंभूराजे देसाई कशासाठी आले त्या ठिकाणी? भरमे भुमरे मामा कशासाठी आले? 10च्या 10 मंत्री गुवाहाटीला निघून गेले. उद्धव साहेब एकटे मध्ये काय राजकीय कारण असणार आहे, याचा अभ्यास करा तुम्ही. जाताना मी साधा आमदार होतो, पण येताना काय झाडे काय डोंगर म्हणलं, धिंगाणा उठवून दिला. येताना सगळं टीव्हीचं कॅमेरा जिथं भेटते तिथं मुंबईमध्ये, गोव्यामध्ये, वो एमएलए किधर है, दाढ़ी वाला दाढ़ी, झाड़ी डोंगर वाला झाड़ी डोंगर, उसकी बाइक लेना है, उसको बुलाओ, उसको बुलाओ. अरे म्हणलं काय एका वाक्याने कुणीकडे गेला रे शहाजी पाटील, तू काय तुझं नशीब कर पाहिजे. ज्या दिवसापासून त्या आत्ताच्या दिवसापर्यंत या ठिकाणी भाषण करायला उभा राहिल्यानंतर 5,500 कोटी रुपये घेऊन आलो.
जवळा गाव तुमच्या जवळ्या गावात सुद्धा या शहाजी पाटलाचं 70 कोटी रुपये, 2.5 वर्षात 70 कोटी रुपये. मी बसलो नाही शान जवळा गावाला जे जे करता ते प्रत्येक काम मी केलं. जवळ्याचा प्रत्येक रस्ता केला. आबा दररोज सांगोल्याला तुम्ही जात होता, पण सांगोला पासून तर घेरडीपर्यंत रस्ता तुम्हाला 6 वर्षात करता आला नाही. आमदार झाल्यानंतर पहिल्या तराकेला कोणतं काम केलं, सही मारले, सांगोल्यापासून घेरडीपर्यंतचा डांबरीकरण रस्ता पहिल्यांदा करून दिला. जावा म्हटलं गुळगुळीत रस्त्याने जावा. आता आमच्या आबाची 601 नंबर गाडी बेस्ट बघी जाते, ड्रायव्हरची तक्रार नाही, कुठं खड्डा नाही, कुठला नाही, बेस्ट माझा दोस्त बसतोय गाडीत, काय अडचण नाही. हे काम करत असताना मी वाढवलं, म्हैसाळ योजना वाढवलं, नराळ घेतलं, हंगीर नराळ घेतलं, घेरडी घेतली, जवळा गाव घेतले, मी घेतले. मत द्या तर पेटवा देऊ नका, पण पाणी आल्यावर शहाजी पाटलाचं पाणी आहे म्हणा. साहेबांनी सांगितले 9वी शिकत होतो, पाहुणा आमच्या घरी म्हणला चहाची पत्ती नव्हती. आईने सांगितलं एकटाच कुठनं तर चहाची थोडी शेजाऱ्या पत्ती आणि 10 घरे फिरून मला चहाची पत्ती मिळाली नाही. चहा करता आला नाही मला, पाहुण्याला दूध पाजून परत पाठवतो. तो प्रसंग माझ्या काळजात आज ठासून भरले. जर माझ्या आईला संसार चालवत असताना पाहुणा आल्यावर चहाची पत्ती नसेल तरी अनेक अशा कुटुंब आहे ती की त्या माझ्या बहिणींच्या अशा छोट्या मोठ्या अडचणी निर्माण होतात. त्या अडचणी काढण्यासाठी मी 1500 ही सन्मानाने दिलेले पैसे ते एक अभिमानी नारी शक्तीची ताकद वाढवण्यासाठी केलेले हे काम आहे. मित्र, कोणतं काम या सरकारने केलं नाही. होमगार्डचे पगार वाढवले, पोलीस पाटलाचा पगार वाढवला, सरपंचाचा पगार वाढवला, डेप्युटी सरपंचाचा पगार वाढवला, ते ग्राम रोजगार जे आहे त्यांना 8,000 रुपये महिन्याला करून टाकला, आशा वर्करचा पगार वाढवला, अंगणवाडीच्या महिलांचा बहिणीचा माझ्या पगार वाढवला, या ठिकाणी ST कामगारांचा पगार वाढवला, बेस्ट कामगारांचा पगार वाढवला. एवढं सगळे पगार भरा, ज्यांना ज्यांना पगार वाढ मागितली त्या त्या प्रत्येक घटकाला एकनाथजी शिंदे साहेबांनी पगार वाढ झटक्याने करून एवढं चांगलं काम करणारं सरकार सोडून मत दे कुठे नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या घटना लिहित असताना आणि ज्यावेळी पार्लमेंटमध्ये घटना पहिल्यांदा सादर केली त्यावेळी भाषणात सांगितलेलं होतं, राज्य चालवायसाठी विधानसभा तयार बी करणार आहे आणि तो जनतेतनं निवडून आलेला प्रतिनिधी आहे, त्याचं नाव आमदार आहे. जो देश चालवणार आहे तो जनतेतनं निवडून आलेला प्रतिनिधी आहे, त्याचं नाव खासदार ठेवलंय. आमदार हा गर्वासाठी नाही, अहंकारासाठी नाही, सत्ता भोगण्यासाठी नाही. या देशातल्या आमदार आणि खासदार याची व्याख्या मी या सभागृहाला सांगतो की ते जनतेचे सेवक आहेत. मी तुमची सेवा केली प्रामाणिकपणे, रस्ते सगळ्या तालुक्याचे करून टाकले, एक रस्ता राखला. आता रस्ता एक नवीन 177 कोटी रुपयाचा रस्ता घेऊन आलोय. शिरशीवरनं वाणी चिचाळ्यावरनं घेरडीवरनं नराळ्यावरनं जतला जाणारा 177 कोटीचा सिमेंट कॉन्क्रीटचा रोड. महूदपासून मी केला, मौदा सांगोल्यापासून महूद वेळापूर केला, 250 कोटीचा रस्ता केला. दुसरा रस्ता आता तुमच्या बांदा शेजारनं जाणारा दिघंचीवरनं काढला, दिघंची केली, खवाळपूर, लोटेवाडी, आचलदानी, बागलवाडी, ठोंबरेवाडी, एकतपूरनं सांगोल्यातनं जुन्या गाव वाडेगाव रस्त्यावरनं मिडशिंगला आणला, आलेगावला काढला, वाकी गिरडीला काढून वाडीच्या चाळानं ह्या 177 कोटी रस्त्यातील जवळ 450 कोटीचा रस्ता आहे. डांबरी रस्ते सगळे संपवत आलेले. एका बाजूला पाण्याचा प्रश्न मिटवला, जलजीवनचं तुमच्या गावात सुद्धा काम झालेलं आहे नवीन. गंजलेली कुजलेली 40 वर्षाची शिरबावीची पाईपलाईन होती, पाणी तांबडे यायला लागले या ठिकाणी, बदलून टाकल्या सगळ्या नळ्या आणि नव्या कोरा नद्या. 70 वर्षाचं आयुष्य असलेली ते नळी बसवून टाकली. 70 वर्ष त्याला धक्का लागणार नाही. लागला धक्का तर त्या कंपनीनं कॉन्ट्रॅक्टरनं पदर पैशानं बसवून दिलं. 800 कोटी रुपये आणले गुलाबराव पाटील कडून, 800 कोटी रुपये घेऊन 250 कोटी रुपये आता संपले, ते अजून एवढं पैसे शिल्लक. एक गाव राखत नाही, एक वाडी राख, 10 घरं असलेली वस्ती असली तरी तिथं नळ मी देणारच आहे. आणि तिथल्या माझ्या आई बहिणीला पाणी त्या ठिकाणी नळाच पाणी पहिला देणार आहे, हे आत्ता मी तुम्हाला खात्रीनं सांगतो. अनेक स्वप्न माझी या तालुक्याविषयी आहेत. या तालुक्याविषयी वागत असताना मी दुजाभाव केला नाही. कार्यालयात कोण आलं तर मी काय बोललो नाही, कुठला बी माणूस आला त्याचं काम माझ्या शक्तीनुसार मी केलं. अमक्या पुढाऱ्याला घेऊन, गावच्या ह्याला घेऊन ये, अमक्याला घेऊन ये, अजिबात म्हणू नाही, पाप असेल. तुरुंगात घाला तर एखाद्याला अटक करा, जर ह्या जिबीनं शहाजी पाटलानं बोलला असेल तर मी अन्न खात नाही, मी शेण खात असेल. 40 वर्षाच्या राजकारणात कुणाला अटक करा मी कधी फोन केला नाही. मला सगळ्या अटकेची दुःख माहिती आहे.
कशासाठी एखाद्याला अटक करायला हवा, ही माझी भावना नाही. कोणाची झालाय त्याला लवकर सोडवाय काय करावं लागेल ह्याचा मी विचार करणारा माणूस नाही. हा माझा विचारधारा माझी आहे. जास्त बोलत नाही, वेळ किती झाला तुम्ही आता समजून घ्या. साखरी प्रामाणिकपणाने केली. पुढचा निर्णय मित्र तुम्ही घ्या.